हर. हे बघा, मानधाता परिक्रमेमध्ये सुंदर नंदी बाबा, भव्य अशी भोलेनाथाची प्रतिमा आहे. एकूण श्री गणेशजी, तिकून मैया नर्मदा मैया, हे गणपती बाप्पा, समोर नर्मदेश्वर, हे इथे भव्य शिवलिंग नर्मदेश्वर भगवान शंकराचं, आणि हे भव्य अशी मूर्ती मैया. आणि किती भव्य शिवलिंग आहे बघा तुम्ही. आणि नंदी बाबा जबरदस्त असे. नर्मदे हर, नर्मदे हर.
गौरी सोमनाथ.
ओंकारेश्वर येथे मानधाता परिक्रमामध्ये गौरी सोमनाथ मंदिरावर आलो बघा आपण. खूप भव्य मंदिर आहे, मोठं जुनं हेमाडपंथी काम आहे. नंदी समोर आहे. अगोदर नंदी बाबाचं दर्शन घेऊया. हे बघा, एकदम असं गोड मंदिर आहे, पूर्ण दगडामध्ये बांधलेलं मानधाता डोंगरावरती. पहिलं हे बघा, डबल ताळी मंदिर आहे, डबल ताळी. जाऊया, बघूया मंदिरात दर्शन करून. अगोदर नंदिकेश्वरात दर्शन घेऊ. बघा केवढे नंदीश्वर आहे. गौरी सोमनाथ मंदिर बघूया वरती जाऊन आता करूया दर्शन. आणि सगळं डोंगरावर आहे मानधाता डोंगर. बघा तुम्ही किती मोठी विशाल काय भगवान शिवशंकराचं शिवालय आहे. नर्मदे हर. एकदम प्राचीन काळातील आहे.
भगवान शिवजीचं सुद्धा.
खूपच मोठं शिवलिंग या ठिकाणी आहे. देवळीमध्ये शिवलिंगच आहे. मंदिराची शोभा. आपण आता वरती जाऊया. वरती बघा कसला रस्ता आहे, कसल्या पायऱ्या आहेत. नर्मदे हर. काही दिसत पण नाही अंधारामध्ये. इथनं वरती आलो मी आणि इथे भगवान शंकराचं शिवलिंग आहे. निवांत मंदिर आहे एकदम पुरातन काळातील पाषाणाचं मंदिर. इथून पण वर जायला रस्ता आहे आणखीन. बघा एकदम वरती जाता येतं. कशा पायऱ्या आहेत बघा. वरती जाऊया आता. पायऱ्या पण अशा सरळच आहेत बघा. किती उंच आहे आणि काय आहे बघूया.
नर्मदे हर. वा वा, इथे पण एक शिवलिंगच आहे, सुंदर शिवलिंग आहे इथे पण. हा तिसरा ताळ मंदिराचा, समोरून बघा. जाऊया आपण तिकडे पण बघूया. पाठीमागे मैया आहे, समोर भगवान शंकराची आणि आद्यगुरु शंकराचार्यांची ही दिसते पुतळा. तिकडे जाऊन बघूया, इथून काही दिसणार नाही व्यवस्थित. तिसऱ्या तळावर आहोत आपण या मंदिराच्या, गौरी सोमनाथ मंदिर. नर्मदे हर. चला जाऊया खाली. असल्या भुयारासारखं दिसतंय. कोण चालू मी तिसऱ्या तळावर. जुन्या काळातील दगडी बांधकाम, पायऱ्या वगैरे सगळ्या दगडीच आहेत. चला नर्मदे हर. हां, इथल्या एका स्थानिक व्यक्तीने आख्यायिका सांगितली. हे जे शिवलिंग आहे, मामा आणि भाचे सख्खे जर असते आणि त्यांनी जर असे हातामध्ये जर धरलं तर दोघांच्या हातामध्ये सहज येत आहे. मामा भांजे की कोठी या मंदिराचं नाव आहे. हे मामा आहेत आणि हे भांजे आहे. स्थानिकांनी सांगितलं, मामा भांजे की कोठी इस मंदिर को बोलते हैं.
हाँ, ऊपर नहीं है का?
का आता पाताल हनुमान मंदिरामध्ये आलोय. इथे हनुमंतराय आहेत, निद्रिस्त अवस्थेमध्ये झोपलेले आहेत. <clears throat> असं स्वरूप आपल्या महाराष्ट्रामध्ये भद्रा मारुती इथे आहे आणि हे दुसरं पाहायला मिळालं. पाताल हनुमान मंदिर याला असं म्हणतात. पैसे वगैरे चिटकवतात लोक पाठीमागून, असेल काही श्रद्धा त्यांची. हे हनुमंतराय आहेत. पाताल हनुमंत. जय श्रीराम, जय श्रीराम. गदा बघा केवढी. जय श्रीराम, जय श्रीराम.